नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या भागात आपण बघणार आहे एकदम खुसखुशीत तिखट मिठाच्या पण त्या एका भाजी घालून म्हणजेच लाल भोपळा घालून केलेल्या या पुऱ्या खूप खुसखुशीत होतात, सुंदर लागतात, बराच वेळ मऊ पण राहतात आणि खूप छान लागतात. मुलं तर खातातच, पण मोठे पण खूप मागून मागून खातात आवडीने अगदी, आणि खूप छान होतात या. तर आपण बघूया याची कृती. तर मी हे लाल भोपळा घेतला आहे, पावभरच आहे साधारण, आणि त्याला मी कुकरमध्ये शिट्ट्या काढून घेतल्या, दोन शिट्ट्या. पण एक लक्षात ठेवायचं आहे, ज्या भांड्यात आपण लाल भोपळ्याच्या फोडी ठेवणार आहे त्याच्यात पाणी नाही घालायचं आहे, कुकरमध्ये खालीच पाणी घालायचं आहे. ते छान शिजतात तसे, पाणी कमी घालणं फार महत्त्वाचं आहे. आपण याच्यामध्ये आता हे गव्हाचं पीठ घातलेलं आहे, एक कप घेतलेलं आहे मी पूर्ण, पण तेवढं एकदम पूर्ण नाही घातलं आहे, थोडं घातलं आहे. मग रवा घेतला आहे दोन चमचे, तीळ घातले एक दीड चमचा, हळद घातली एक ते दीड चमचा आणि तिखट घातलं आहे दोन चमचे. तुम्ही याच्याऐवजी मिरची वगैरे पण घालू शकता. आणि हे घेतले मीठ एक ते दीड चमचा स्वादापुरती, आणि हे घेतले मी एक चमचा दही. दही घालणं पण खूप महत्त्वाचं आहे, खूप छान आणि मस्त चव येते याला, छान होतात अगदी पुऱ्या. आणि कोथिंबीर घालायची भरपूर, छान दिसतं, कारण लाल भोपळ्याचा रंग एकदम मस्त असतो, केशरीसा असा, आणि त्याच्यात या आपण छान जेव्हा कोथिंबीर वगैरे घालतो तेव्हा ते खूपच छान दिसतं. या सगळ्यामध्ये ना तुम्ही वेगवेगळी पीठं पण वापरू शकता, म्हणजे ज्वारीचं पीठ वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता, बेसन पण वापरू शकता, कसंही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे. पण कणकेने या पुऱ्या ना जास्त मऊ आणि छान होतात आणि रव्याने किंचित खुसखुशीतपणा त्याला छान येतो. ज्वारीचं पीठ किंवा आपण इतर बाजरी तांदळाचं असं पीठ घेतलं की त्या कडक होण्याच्या किंवा खूपच खुस खूपच जास्त खुसखुशीत होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे जर मऊ राहाव्या असं वाटत असेल, डब्यात जर तुम्हाला द्यायचं असेल तर कणकेचा वापर जास्त करा आणि बाकीची पीठं थोडे कमी प्रमाणात घ्या असं मी सांगेन. तर हे बघा, मी पूर्ण एक कप पीठ आता याला वापरलेलं आहे आणि छानपैकी मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पीठ आपल्याला ना एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पुऱ्या लाटताना त्या सोप्या जातील. कारण मीठ घातल्यामुळे ना लाल भोपळ्याला पाणी सुटतं. हे बघा, असं छान आपल्याला मळून घ्यायचं आणि वरतून थोडंसं तेलाचा हात लावायचा आपल्याला. आणि हे ना मळून पीठ खूप वेळ ठेवून द्यायचं नाही. जर तुम्ही बाहेर असंच हे ठेवून दिलं बराच वेळ तर त्याला अजून पाणी सुटून ते सैल सैल होत जातो थोड्या वेळाने. त्यामुळे त्याला मळून असं ठेवून देऊ नका खूप वेळासाठी, अगदी पाच सात मिनटं ठेवलं फक्त तरी चालणार आहे. आणि नाही तर तुम्हाला अगदीच खूप की आधीच भिजवून ठेवायचं आहे आणि करायचं आहे सकाळी डब्यासाठी वगैरे मुलांच्या, तर मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा ते, म्हणजे मग ते तितकं सैल होणार नाही आणि छान तुम्हाला घट्टसर पीठ लाटता येईल व्यवस्थित. याला पीठ आपण लावूया, पण पीठ लावून असं हात थोडा थोडा करत लावायचं आहे, खूप अतिपीठ नाही लावायचं आहे. आणि लावल्यानंतर ते ना जरा झटकून पण घेऊ शकतो आपण, पण अतिपीठ लावायचं नाही, कारण तळताना तेलात ते सगळं पीठ पीठ जायला नको आहे याच्यासाठी. पण भाजी घालून जेव्हा आपण एखादं कणिक किंवा मळतो आणि पुऱ्या करतो किंवा पराठे करतो तेव्हा त्याला पीठ लावावंच लागतं, कारण ते मिठामुळे भाज्यांना पाणी सुटतं, त्याच्यामुळे पीठ सैलच होतं.
तर ते पीठ लावावंच लागणार आहे तुम्हाला. फक्त एवढं लक्षात घ्यायचं की खूप अति लावू नका आणि लावलं तर त्याला थोडंसं असं झटकून घ्या व्यवस्थित. तशी छान आपण पोळपाटभर छान पोळी लाटून घेऊया. आणि याला ना मग तुम्ही वाटी म्हणा, काही तुमच्याकडे ताटली आहे, प्लेट आहे, जसं आहे ज्याला धार आहे, थोडंसं टोकदार आहे, त्यांनी आपण छान याला गोल गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही कसुरी मेथी वगैरे पण वापरू शकता अजून. खूप मस्त लागतात या लाल भोपळ्याच्या पुऱ्या. आणि तुम्हाला एक माहितीच आहे की आषाढ सुरू झाला आहे आणि आषाढ म्हटलं की तळण केलंच जातं. माहेरी मुलींना धाडतात आणि मग मुलीच्या आवडीचे पदार्थ केले जातात, तळण तिला खाऊ घातलं जातं. आणि अशा दमट गार कशा हवेमध्ये तळणाचं खावंसं वाटतं आणि खाल्लं की छान आपण पाणी पण भरपूर पिलं जातं मग त्याच्यामुळे. असं पण काहीतरी उद्देश असावा. बघा, हे आपल्या छान पुऱ्या झालेल्या आहे गोल गोल मस्तपैकी एका आकाराच्या. आणि ह्या ना आपण वाटी माझी छोटी असल्यामुळे जरा जाडसर होतात, तर मग मी परत त्यांना थोडंसं लाटण्याने अजून थोडंसं मोठं करून घेणार आहे, छोटा आकार होतो म्हणून. तर ह्या अशा प्रकारे आपण या पिठाच्या पुऱ्या छान लाटून घ्यायच्या आहे. भरपूर प्रमाणात पुऱ्या होतात एवढ्या. एक कप कणिक घातलेली आहे आपण पूर्णपणे आणि दोन चमचे रवा घातलेला आहे. तर याच्यामध्ये साधारण आपल्या वीस पंचवीस पुऱ्या आरामात होतात आणि मस्त होतात, अगदी खूप छान आणि टेस्टी लागतात. तुम्ही तिखटाच्या ऐवजी मिरची, लसूण असं वगैरे पण घालू शकता, पण नुसत्या तिखटानेही छानच लागतात. त्या मुलं जे खात असतील त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तीळ पण अवश्य घाला, कारण छान कुरकुरीतपणा येतो तिळाने पण मध्ये मध्ये ते छान लागतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. आणि मुळातच लाल भोपळ्याचा रंग इतका छान असतो ना सुरेख, तर त्या पुऱ्या पण छान दिसतात केशरी केशरीशा. तर <laughs> मुलांना पण त्या आवडून खाव्याशा वाटतात. तुम्ही वेगळ्या आकारात केल्या, वेगळे शेप दिले वेगवेगळ्या क कटरनी वगैरे, तर त्या आणखी सुरेख आणि डोळ्यांना पण खूप छान दिसतील. तर तसं पण तुम्ही करून मुलांना खाऊ घालू शकता. अशा प्रकारे भाजी पण पोटात जाते आणि छान पोळी भाजी एकदम पोटात गेल्याचा आनंद आईला मिळतोच. तर आषाढात साधारण कोहळ्याच्या, लाल भोपळ्याच्या पुऱ्या केल्या जातात. कोहळं याला विदर्भात म्हणतात, तुम्हाला माहिती असेलच. तर ह्या लाल भोपळ्यालाच कोहळं म्हणतात. तर आपण ह्या अशा पुऱ्या मस्तपैकी आषाढात केल्या जाणाऱ्या तिखट मिठाच्या पुऱ्या करतोय. याच्या गोड पण पुऱ्या केल्या जातात गूळ घालून, पण गोड पुऱ्या बहुतेक खूप जणांना आवडतातच असं नाही, त्यामुळे तिखट मिठाच्या पुऱ्या मात्र सगळ्यांना आवडतात, लहानापासून मोठ्यांपर्यंत, त्यामुळे त्या मात्र खूपच केल्या जातात. आणि हे खरं याच्यासोबत आपण काहीही चटणी बिटणी नाही केलं तरी पण चालू शकतं, इतक्या छान त्या होतात. तर हे बघा, आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि आपण छान तेल कडकडीत तापवून घेतलं आहे. मग गॅस थोडा मीडियम करायचा आणि असं झाऱ्याने छान पुरी त्याच्यावर टाकून हळूहळू अलगद अलगद ते तेल वरतून त्याला सोडायचं आहे, म्हणजे पुऱ्या छान फुगतात आणि या पुऱ्या सगळ्या टम्म फुगतात मस्तपैकी आणि खूप सुरेख <laughs> दिसतात, तसंच सुरेख लागतात पण. तर हे बघा, अशा आपण एक एक करत छान तळून घेऊया. तुमचा क-, तुमच्याकडे कढई मोठी असेल किंवा आणखी मोठा पॅन असेल तर तुम्ही एकासोबत दोन चार पुऱ्या पण घालू शकता.
तर हे बघा, मी असं एक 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 करते आहे आणि मुख्य म्हणजे असं त्याला तेल आपल्याला सोडायचं आहे वरतून झाऱ्याने अलगत अलगत, आणि एका बाजूनी झालं छान लालसर की दुसऱ्या बाजूनी करायचं आहे. खूप लाल पण या पुऱ्या करायच्या नाही आहे, कारण मुळातच याचा रंग लाल असल्यामुळे आपल्याला ते लक्षात येत नाही आणि मग खूप वेळ आपण तळत राहतो. तसं नाही करायचं आहे, त्याला शिजलं की लक्षात येतच जरा, नाहीतर मग त्या अति लाल होऊन म्हणजे जळल्यासारख्या होतील, तसं नको होऊ द्यायला. तर हे बघा, आपल्या छान सगळ्या पुऱ्या एकदम मस्त टम्म फुगतात आहे. त्या टम्म फुगलेल्या पुऱ्या खायला पण खूप मज्जा येते अगदी. तर अशा प्रकारे या आपल्या लाल भोपळ्याच्या खूप मस्त मऊ खुसखुशीत आणि तितक्याच चविष्ट होणाऱ्या पुऱ्या आषाढात तर एकदा नक्की करून पहाच, पण तुम्ही एरवी पण नाही करालच ही रेसिपी याची मला खात्री आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण मला रिप्लाय करून कळवायला विसरू नका. कमेंट करा जास्तीत जास्त, लाईक करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर अवश्य सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. कारण आणि बेल आयकन क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन छान मिळतील आहे पटापट आणि लगेच लक्षात येईल तुमच्या. हे बघा किती टम्म टम्म मस्त पुऱ्या फुगतात आहे आपल्या, अगदी एक एक सगळ्या पुऱ्या फुगतात आहे मस्तपैकी. आणि त्या ना अशा करता करताच पण बरेच जण खाऊन टाकतात, त्यामुळे पण त्या फटाफट संपतात. <laughs> तर ह्या हे प्रमाण तुम्ही जरी एवढं दोन चार माणसांपुरती घेतलेलं असलं, दोन माणसांपुरती पुरणारे आहे, दोन किंवा तीन, पण तुम्हाला जास्तच प्रमाण घ्यावं लागेल आहे, कारण ह्या पुऱ्या अगदी खूप फटफट संपतात आणि सगळे खूप आवडीने खातात. गरम गरम असताना तर खूप छान लागतात या पावसाळी हिवाळ्यात. बघा किती सुरेख झालेल्या आहेत अशा आपल्या पुऱ्या रेडी झालेल्या आहे. मी मस्त सर्व केलेल्या आहे. तर चटणीसोबत सर्व करा, दह्यासोबतही खाऊ शकता, खूप छान लागतात नुसते दहीसोबत पण. मुलांना तुम्ही दह्यासोबत डब्यात पण देऊ शकता नुसतं. तर अशा या आवडीने खाल खाल्ल्या जाणाऱ्या पुऱ्या आषाढात तर एकदा होतातच. नक्की ट्राय करा आणि मला कळवा. बाय. Janije Yadnyakaram. पुढच्या भागात अशाच रेसिपीसह भेटूया, मस्त चमचमीत आणि स्वादिष्ट. नमस्कार.